नमस्कार, मी मंजुषा, Manjusha's kitchen मध्ये तुमचं स्वागत करत आहे. आज आपण बनवलेली आहे भेंडीची भाजी विथ टिप्स. तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि खुश रहा. भेंडी बनवण्याच्या आधी आपल्याला आपली छान स्वच्छ भेंडी धुवून घ्यायची आहे चांगल्या 2-3 पाण्याने. आता याच्यातलं सर्व पाणी आपण काढून घेऊ. भेंडीचं काय असते की भेंडीचं काय असते ना, भेंडी खूप चिकट असतात, तर भाजी बनवल्यावर सुद्धा ती भाजी खूप चिकट होते. म्हणून काय करायचं ना की भेंडी धुतल्यावरती छान स्वच्छ कपड्याने भेंडीला पुसून घ्यायचं, कोरडं करून घ्यायचं छान, आणि तेव्हा कापायचे. आपल्याला भेंडी छान इथे गोल आकारात अशी कापून घ्यायची आहे. इथे आपण 4-5 मिरच्या कापून घेतल्या आणि 2 लसणाच्या पाकळ्या आहेत. भेंडीच्या भाजीला थोडी कमीच मिरची लागते. गॅसवरती कढई तापायला ठेवलेली आहे. आता याच्यात आपल्याला 2 पड्या तेल टाकून घ्यायचं आहे, म्हणजे छान आपली भाजी मोकळी मोकळी होईल. तेल थोडा जास्तही टाकलं चालेल, पण एकदम जास्त नाही, 2.5-3 पड्या तरी टाका. जिरं आणि आता आपल्याला जिरं आणि मोहरी टाकायची आहे. लसूण टाकून घेऊ, मिरच्या छान करपू द्यायचं आहे यांना. आपल्या मिरच्या छान करपलेल्या आहेत. आता आपण भेंडी टाकून घेऊ. आता इथे छान आपल्याला हलवून घ्यायचं आहे आपली भेंडी. चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. आपल्याला आता शेंगदाणे भाजून घ्यायचे आहे. आपण शेंगदाण्याचं कूट टाकणार आहोत भाजीमध्ये आणि आपल्या भेंडीच्या भाजीवरती आपल्याला झाकण नाही ठेवायचं आहे जेव्हा शिजेल तेव्हा, कारण ते झाकण ठेवलं म्हणजे भाजीला पाणी सुटते. झाकण ठेवलं तर भाजी खूप चिकट होते आणि ठेवायचं नाही आहे, म्हणजे छान कुरकुरीत होईल आपली भाजी.
आपले शेंगदाणे ते छान भाजले गेलेले आहेत. आता आपण याची साल काढून छानपैकी मिक्सरमध्ये जाडसर वाटून घेऊ. आपण आपल्या भाजीत टाकण्यासाठी जाडसर कूट करून घेतलं इथे. हे बघा, आपली भाजी किती मोकळी मोकळी झालेली आहे, कारण आपण भेंडी पुसून घेतली होती. खूप छान झालेली आहे मोकळी, मग थोडीशी चिकट नाही झालेली आहे. आता आपल्याला शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे आपल्या भाजीमध्ये. खूप छान स्वाद येतो, मुलं खूप आवडीने खातात शेंगदाण्याचा कूट घातल्यावर भाजीमध्ये. हे बघा, तुम्ही बघू शकता किती सुंदर, किती छान दिसत आहे आणि टेस्टला खूप भारी लागते. ही टिफिन सुद्धा टिफिनला खूप छान आहे. टिफिनमध्ये देण्यासाठी मुलांना खूप छान आहे आणि पौष्टिक सुद्धा आहे. हे बघा, वाव, किती सुंदर दिसत आहे, कलरफुल आहे, मुलांना खूप आवडते. तुम्ही नक्कीच ट्राय करा. तर तयार आहे आपली स्वादिष्ट भेंडीची भाजी.